हाय फ्रेंड, आज आम्ही निघालो होतो फिरायला. म्हणजे आम्ही निघालो होतो मस्तपैकी गार्डन बघायला. अं, मी, आरू, आरूचे पप्पा आणि पुढं बसली होती पूर्वा. इकडं माझी बहीण, दाजी आणि पूर्वाला त्यांच्याकडे दिलेलं होतं आणि सांची पुढं होती गाडीच्या बसलेल्या आमच्या. आरू होती, सांचीला पण मी दाखवते बघा. सांची पुढं मस्तपैकी तिच्या पप्पाच्या बसली. आम्ही चाललो होतो अटल बिहारी वाजपेयी गार्डन बघायला. ते गार्डन खूप छान आहे. आणि पूर्वा बघा किती छान बसली तिच्या माऊलीवर गाडीवर मस्त करत. आणि ऊन पण कडक होतं. आम्ही परफेक्ट निघालो होतो चार सव्वा चारच्या टायमिंगला आम्ही निघालो होतो, कारण कसं ते गार्डन संध्याकाळचंच असतं, लायटिंग वगैरे तिथे खूप छान असते. मग आम्ही पोहोचलो होतो गार्डनजवळ. म्हणलं ना नाश्ता वगैरे आधी काहीतरी करून घ्यावा, म्हणून आम्ही आलो मस्तपैकी वडापाव खायला. मला आधी आधी वडापाव खावा, मग गार्डनमध्ये एंट्री करा, म्हणजे गार्डनचा पण एन्जॉय घेता येईल. हे सगळे वडापाव वडापाव आम्ही खाऊन झालेले होते. आणि आम्ही निघालो होतो गार्डन बघायला. हे बघा मस्तपैकी गार्डन, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी उद्यान.
ए दीदी इकडे.
ऊन मात्र एकदम कडक होतं. अं, माझ्या मिस्टरांनी तिकीट काढलेले होते ऑलरेडी.
हाय हाय.
आणि गार्डन आम्ही फर्स्ट टायमिंग आलो होतो तेव्हा एवढे फुलं वगैरे काही नव्हते आणि इथं फक्त साधंच होतं, तेव्हा चालू होतं नवीन त्याचं करायला.
दाजी.
तर त्यांनी आता भरपूर प्रकारचे फुलं कुंड्या तर म्हणजे कुंडामध्ये आणून ठेवले, फुल सगळ्या प्रकारचे फुलं वगैरे आणून ठेवले.
पूर्वा.
आणि लहान मुलांना जास्त काही खेळायला नाही, फक्त एकच म्हणजे घसरगुंडी वगैरे आहे.
लाईट
आणि पूर्ण तेवढं पॅक झालं होतं ते फुलांनी.
पहिले फुलं नव्हते का ना पप्पा? आता
सगळ्या प्रकारचे त्यांनी फुलं आणून ठेवले ते कुंड्या. गार्डन तशी प्रोसेस चालूच होती. आणि हे बघा हे इथं फोटो खूप छान निघतात नाईटला, तर एक नंबर फोटो निघतात.
हे लाइटिंग लागते संध्याकाळी गार्डन.
आणि मुलींचं लक्ष होतं ते म्हणजे फक्त खेळण्यात. तिथं एकच घसरगुंडी होती, हे डग होते चार, आणि हे डग, एक घसरगुंडी आणि दोन झोका, एवढंच होतं तिथे खेळायला. म्हणजे जास्त काही खेळणे नव्हते लहान मुलांसाठी. हे दोन झोके होते आणि एक घसरगुंडी, पाणीच होते.
द्या मग द्या.
मग पिऊ आणि आरू तिकडे खेळायला गेल्या होत्या आणि आम्ही मस्तपैकी झाडाच्या सावलीला बसलो होतो, कारण आम्ही नेमकं तिथं साडेचारपर्यंत पोहोचलो होतो. आमच्या घरापासून फक्त दहा मिनटं लागतात जायला. मग मी पॉपकॉर्न वगैरे घेतले होते, थोडेसे ग्रेप्स घेतले होते घरी. मग हे एकदा डगचा राऊंड मारून हे खायला बसल्या आणि सांची आणि आरो पूर्ण प्रकारे पॉपकॉर्न खात होत्या मस्तपैकी.
अरे दिदे.
आणि खूप छान वाटत होतं. गार्डन पण खूप छान होतं. खूप दिवसानंतर आम्ही असं बाहेर फिरायला आलो होतो, कारण पूर्वा झाली तशी मी गेलेच नव्हते. पूर्वा तिच्या काकाकडं छानपैकी बसली होती, कारण त्यांची हेडफोन तिला खूप आवडतात. ती हेडफोनला बघत खेळत होती. मग मुलींचं खाणं झालं की मुली निघाल्या त्या झोका खेळायला. आरू झोका खेळत होती आणि पिऊ तिला झोका देत होती. पिऊ म्हणजेच सांची, सांचीलाच आम्ही लाडानं पिऊ म्हणतो, दिदी म्हणतो. आणि त्याच्यानंतर मी दोघींना पण दोन झोक्यावर बसवलं होतं, कारण जास्त गर्दी नव्हती. दोघी बी मस्तपैकी झोका खेळत होत्या. त्यांना मज्जा वाटत होती, कारण त्या खूप दिवसानंतर अशा गार्डनला वगैरे आल्या होत्या म्हणून. मग त्या गेल्या होत्या घसरगुंडी खेळायला. त्यांचं झोका खेळून सांची बघा आधीच ऑलरेडी जाऊन बसली होती, कारण आरूला चढायला टायमिंग जास्त लागतो. मग हे आरू आणि हे बघा दोघीजणी मस्तपैकी खेळत होत्या. मग मला पण असं वाटलं की लहानपणी खूप झोका खेळा, चला आपण पण थोडासा झोका खेळावा. आणि मग मी पूर्वा एकटी कशी बसणार ना झोक्यावर, मग मी तिला मांडीवर घेऊन मस्तपैकी आम्ही दोघीजणी झोका खेळत होतो. पूर्वाला पण खूप छान वाटत होतं. पाठीमागं काका वेटिंगला थांबले होते, त्यांच्या मुलीला झोका खेळायचा होता म्हणून. एक झोका रिकामा होता. मग सा आरू झोक्यावरून उतरल्यानंतर मी त्यांना झोका खेळायला बसवलं होतं. आणि पूर्वा बघा किती शांत बसली झोका खेळत, कारण तसं ऊन पण लागतच होतं. पण नंतर जशी जशी संध्याकाळ होईन, म्हणजे जसं जसं दिवस जाईल तशी गर्दी तर खूप होणार होती, म्हणून आम्ही आधीच खेळणे सगळे खेळून घेतले होते मस्तपैकी. आणि पूर्वा काही उतरायचं नाव घेतच नव्हते. तिला झोका खेळायला मस्त म्हणजे मग मी तिथून थोडासा उतरले, ऊन लागत होतं. तिला डगवर बसवलं आणि आम्ही दोघी, मी तिला धरलं होतं, कारण तिला एकटीला काय बसता येत नव्हतं त्याच्यावर. म्हणून एक माझ्या बहिणीला सांगितलं व्हिडिओ काढ आमचा. मी तिला मस्तपैकी झोक्यावरून मीच राऊंड मारते.
हा, गा- गाडीवर बसा अगोदर.
मला पूर्ण गोल राऊंड मारून मारून माझ मला पण चक्कर येल्यासारखं होईल होतं, कारण सवय नाही. इथे तिचे काका म्हणजे माझे दाजी बघत होते की आम्ही कशा प्रकारे चाललं होतं आमचे सर्कल राऊंड खेळायला, कारण पूर्वा पण मज्जा घेत होती खेळाची पूर्ण. मग हिला पूर्वाला उतरवलं आम्ही, मग गेलो फोटो काढायला. मग जरा पूर्वीचे आणि आरूचे छानपैकी फोटो काढले मस्तपैकी. पोज पण भारी भारी देत होत्या दोघी पण. मग मी पण चला म्हणलं मी पण एखादा फोटो काढावा. मग मी पण फोटो काढला. मग तिथून पुढे लायटिंग थोडीशी लागली होती, म्हणजे सहा साडेसहा पावणे सात झाले होते याच्यामध्ये सगळे, पावणे सात झाले होते, थोडीशीच लायटिंग लागली होती.
मग आम्ही वरती गार्डन चढायला चालू झालं. स्टार्टिंग तर इथून होते सगळी गार्डनची, कारण हे खूप छान प्रकारे संध्याकाळी नाईटला दिसतं. तसं हे नाईट नाईटला जायचं गार्डन आहे, कारण हे पूर्ण लायटिंग वगैरे बसू लाग. आणि माझी बहीण आणि दाजी फक्त हे गार्डन पाहण्यासाठीच येले होते. तुम्ही बघू शकता पूर्ण लाइटिंग आहे, पूर्ण साईडनं काचा बसवलेल्या आहेत. असे दोन मजली हे गार्डन आहे आणि प्रत्येक सेकंदाला त्याची लाइटिंग चेंज होते. तुम्हाला पण बघा दिसत असेल, मध्येच ब्ल्यू, पर्पल, येलो आणि त्यात पूर्ण तळ्याच्या म्हणजे पूर्ण ग्राउंडच्या पूर्ण हा सर्कल आहे आणि या सर्कलच्या मधोमध असं खाली आम्ही होतो तिसऱ्या मजल्यावर. आणि पूर्वा आरो बघा, पूर्वा बघा कशी बघत आहे. त्याच्या मधोमध हे पाणी आहे. इथे बघा फिश किती छान प्रकारे फिश आहे, तुम्ही पण बघायला येऊ शकता. आणि वरतून हे पाणी येते पूर्ण.
फोटो काढा आता इथून जवळून काढा आता, तू तिथनं काढ फोटो म्हणजे येईल ते.
संध्याकाळी नाईटला तर खूप छान वाटते ह्या गार्डनमध्ये, पूर्ण लाइटिंग किती छान वाटते बघा, पूर्ण चेंज होते. फोटोशूटसाठी पण हे गार्डन खूप छान आहे, कारण संध्याकाळी इथं फोटो खूप छान होतात. पूर्वा पूर्वा कंटिन्यू त्यां तिच्या काकाकडे होती बसलेली. आम्ही पण मस्त फिरत होतो गार्डनमध्ये. मग खूप उशीर झाला होता, सात साडेसात वाजले होते. मग आम्ही रिटर्न निघालो होतो. म्हणलं चला जा जाता थोडेसे फोटो काढावे संध्याकाळचे. बघा संध्याकाळचे फोटो खूप छान निघते. तर चेहरा एवढा क्लिअर नव्हता दिसत माझ्या मोबाईलमध्ये, पण फोटो खूप छान वाटत होते पूर्ण. आणि फुलांचं तर खूपच भारी वाटत होतं, खूप छान. तुम्ही पण नक्की भेट द्या या गार्डनला. बाय.